दोन महिन्यांपूर्वी आपण चर्चा करत होतो हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार पडणार. त्यासाठी कारण होतं राज्यसभा निवडणूक. हिमाचलमध्ये राज्यसभेच्या जागेसाठी निवडणूक पार पडली. अडुसष्ट सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसकडे चाळीस जागा होत्या, म्हणजे काँग्रेसकडे स्पष्ट बहुमत होतं. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार निवडून येण्यात काहीही समस्या नव्हती. मात्र काँग्रेसच्या सहा आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आणि अपक्षांनी भाजपच्या उमेदवाराला साथ दिली. सामना चौतीस चौतीस असा टाय झाला. त्यानंतर लॉटरी पद्धतीनं भाजपचे उमेदवार हर्ष महाजन विजयी झाले. काँग्रेसचा पराभव हा फक्त राज्यसभेची जागा हरण्यापुरता मर्यादित नव्हता, तर काँग्रेसच्या हिमाचलमधील सरकारवर देखील संकट आलं होतं. बजेट सेशन सुरू असल्यानं बजेट पार होणार नाही आणि सरकार कोसळेल अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र विधानसभा अध्यक्षांनी भाजपच्या तब्बल पंधरा आमदारांना निलंबित केलं आणि आपलं सरकार वाचवलं. हा सगळा घटनाक्रम घडत असताना काँग्रेसचे आमदार हरियाणा ते हिमाचल असा रोज प्रवास करत होते, कारण हरियाणात भाजप सरकार असल्यानं आमदारांनी इथे आश्रय घेतला होता. अखेर मोठ्या ड्रामानंतर हिमाचलमधलं काँग्रेस सरकार वाचलं. पण आता अशी स्थिती आली आहे ती हरियाणातल्या भाजप सरकारवर. हरियाणात साधारणतः महिन्याभरापूर्वीच भाजप जेजेपी सरकार पडून भाजपनं अपक्षांच्या मदतीनं सत्ता स्थापन केली होती. मात्र महिन्याभरातच आता पुन्हा एकदा भाजप सरकार देखील धोक्यात आलंय. भाजपसोबत असलेल्या तीन अपक्षांनी भाजप सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानं सरकार अल्पमतात असल्याचं बोललं जातंय. या संधीचा फायदा घेत हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते bhpendar singh hoodda यांनी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली आहे. पण हरियाणात खरंच राष्ट्रपती राजवट लावली जाऊ शकते का? सध्या हरियाणातली भाजप सरकारवर टांगती तलवार का आहे? हरियाणातील आकडेवारी काय सांगते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हरियाणात नेमकं झालंय काय ते बघूयात. हरियाणामधील तीन अपक्ष आमदार सोमबीर सांगवान, रणधीर गोलेन आणि धरमपाल गोंदर यांनी हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते bhpendar singh hoodda आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष उदय भान यांच्या उपस्थितीत रोहतक इथे एक पत्रकार परिषद घेतली. यामध्ये तिघांनीही आपण भाजप सरकारचा पाठिंबा काढून लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला समर्थन देत असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी आणि इतर समस्यांमुळे आपण पाठिंबा काढून घेत असल्याचं या आमदारांनी म्हटलंय. यानंतर बोलताना काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष उदय भान यांनी राज्यातील भाजप सरकार अल्पमतात असून मुख्यमंत्री नायब सैनी यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी केली. पण हरियाणातलं भाजप सरकार खरंच अल्पमतात आहे का, याबद्दल आकडे काय सांगतात? तर हरियाणात विधानसभेच्या एकूण नव्वद जागा आहेत, म्हणजे बहुमताचा आकडा आहे सेहेचाळीस. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर आणि इंडियन नॅशनल लोकदल अर्थात I N L डीचे एकमेव आमदार अभय चौटाला हे लोकसभा लढवत असल्यानं दोघांनीही आमदारकीचा राजीनामा दिलाय. विद्यमान मुख्यमंत्री नायब सैनी कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसल्यानं मनोहरलाल खट्टर यांनी आमदारकीचा राजीनामा दिला.
त्यांच्या जागेवरून सैनी यांना निवडून आणण्याचा भाजपचा विचार आहे. तर I N L D पक्षाचे अभय चौटाला भाजपच्या तिकिटावर लढत असल्यानं त्यांनाही आमदारकीचा राजीनामा द्यावा लागलाय. त्यामुळं सध्या सभागृहाची सदस्य संख्या अठ्ठ्याऐंशी आहे, म्हणजे बहुमतासाठी पंचेचाळीस आमदारांची गरज आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला चाळीस जागा मिळाल्या होत्या. काँग्रेसला एकतीस, जेजेपीला दहा, अपक्षांना सात, हरियाणा लोकहित पार्टी एक, इंडियन नॅशनल लोकदलने एक जागा जिंकली होती. आता सध्याची स्थिती काय आहे तर भाजपची एक आणि I N L डीची एक अशा दोन जागा रिक्त आहेत. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष विश्वासदर्शक ठरावाच्या मतदानात भाग घेऊ शकत नाही, म्हणजे भाजपचा आकडा चाळीस वरून अडतीस होतो. भाजप सरकारला हरियाणा लोकहित पार्टीचा एक आणि चार अपक्षांचा पाठिंबा आहे. हा आकडा जातो त्रेचाळीस वर. सध्याच्या स्थितीला हरियाणात बहुमताचा आकडा पंचेचाळीस आहे, म्हणजे भाजपकडं स्पष्ट बहुमत नसल्याचं दिसून येत आहे. आता जर भाजपकडं बहुमत नसेल तर काँग्रेसनं आकड्यांची जुळवाजुळव केली आहे का? तर काँग्रेसकडे विधानसभेत एकतीस जागा आहेत. त्यांना आता तीन अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिलाय. हा आकडा होतो चौतीस. काँग्रेस जेजेपीच्या दहा आमदारांचं समर्थन घेऊ शकते असं बोललं जातंय. तसं झालं तर काँग्रेस चव्वेचाळीस या बहुमताच्या आकड्यापाशी जाऊन पोहोचू शकते. याशिवाय भाजपसोबत असलेले चार अपक्ष देखील काँग्रेसच्या बाजूनं पलटू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. म्हणजे काँग्रेसकडे बहुमताचा आकडा जुळवू शकते. मात्र तरी देखील काँग्रेसनं राष्ट्रपती राजवटीची मागणी केली आहे. याचा अर्थ जेजेपीच्या दहा आमदारांचं समर्थन त्यांना नसल्याचं दिसतंय. मग अशा स्थितीत राष्ट्रपती राजवट हा एकमेव पर्याय राहतो का? आता परिस्थिती अशी आहे की सध्या देशभरात लोकसभा निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे कुठेही विधानसभा सत्र बोलावलं जाऊ शकत नाही. आता चार जून नंतरच विधानसभेचं सत्र बोलावता येऊ शकतं, म्हणजे तोपर्यंत तरी भाजप सरकारला बहुमत सिद्ध करण्याची गरज नाही. मात्र चार जून नंतर विरोधी पक्ष सरकारला बहुमत सिद्ध करण्याची मागणी करू शकतो. मात्र हरियाणात तेरा मार्चला विश्वासदर्शक ठराव मांडण्यात आला होता, त्यामुळे आता सहा महिने तरी पुन्हा विश्वासदर्शक ठराव मांडता येत नाही. त्यामुळे हरियाणा सरकारला सध्या तरी धोका असल्याचं दिसत नाही. याशिवाय हरियाणात लोकसभेच्या दहा जागांसाठी पंचवीस मेला मतदान आहे. त्यानंतर चार जूनला निकाल असेल. निकाल भाजपच्या बाजूने लागले आणि भाजपनं हरियाणात जास्तीत जास्त जागा मिळवून केंद्रातही त्यांचंच सरकार आलं तर भाजपसोबत असलेले इतर अपक्ष भाजपची साथ सोडून जाण्याची शक्यता कमी आहे. याशिवाय काँग्रेससोबत गेलेले अपक्ष आमदार देखील परत येण्याची शक्यता नाकारता येत नाही, ज्यामुळे भाजप सरकार स्थिर होऊ शकतं. याच विश्वासातून हरियाणातील भाजप नेते जवाहर यादव हे सरकारकडे स्पष्ट बहुमत असल्याचा दावा करतायत. वेळप्रसंगी विधानसभेत देखील बहुमत सिद्ध करू असा विश्वास यादव यांनी व्यक्त केलाय. यानंतर भाजपचा दुसरा प्लान असू शकतो तो म्हणजे जेजेपीच्या आमदारांना फोडणं किंवा त्यांना राजीनामा द्यायला लावणं.
जेजेपीच्या पाच आमदारांनी जरी राजीनामा दिला तरी बहुमताचा आकडा एक्केचाळीस वर येतो. अशा स्थितीत भाजपकडे स्पष्ट बहुमत असेल. आता जेजेपीचे आमदार भाजपला साथ किंवा राजीनामा देऊ शकतात का? तर तेरा मार्चला जेव्हा हरियाणात विश्वासदर्शक ठराव मांडण्यात आला त्याच मतदानाच्या वेळी जेजेपीचे पाच आमदार पक्षाच्या व्हीपच्या विरोधात जाऊन गैरहजर राहिले होते. यावरून जेजेपीचे आमदार कधीही भाजपला साथ देऊ शकतात असं बोललं जातंय. मात्र जेजेपीचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री दुष्यंत चौटाला यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलंय की विरोधी पक्षनेते भूपिंदर सिंग हुड्डा यांनी सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव मांडला तर जेजेपीचे सगळेच्या सगळे दहा आमदार सरकार विरोधात मतदान करतील. असं असलं तरी काँग्रेस नेते भूपिंदर सिंग हुड्डा यांना जेजेपीवर विश्वास नसल्याचं दिसतंय. जेजेपी खरंच भाजप विरोधी असेल तर त्यांनी राज्यपालांना पत्र लिहून राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करावी असं विधान हुड्डा यांनी केलंय. हुड्डा यांचा जेजेपीवर विश्वास नसण्याचं कारण म्हणजे एकतर जेजेपी पक्ष गेली साडेचार वर्ष भाजपसोबत सरकारमध्ये होता. याशिवाय तेरा मार्चच्या विश्वासदर्शक ठरावाच्या दरम्यान जेजेपीचे पाच आमदार गैरहजर होते. यावेळी देखील भाजप सरकारला बहुमत सिद्ध करायला लावलं तर जेजेपीचे सगळेच्या सगळे आमदार भाजपच्या विरोधात उभे राहतील याचा विश्वास हुड्डा यांना नाही. त्यामुळंच काँग्रेसनं आधी राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी केली आहे. त्यानंतर एकत्र येऊन सरकार स्थापनेबाबत निर्णय घेता येईल असा हुड्डा यांचा विचार असावा. याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे हुड्डा यांना जेजेपीला सोबत घेण्यात कोणताही रस नाहीये. हरियाणामध्ये जेजेपी आणि काँग्रेस दोघांची वोट बँक जाट समाज आहे. त्यामुळे सेम वोट बँक असलेल्या पक्षाला सोबत घेऊन काँग्रेसला जागांमध्ये खूप जास्त फायदा होईल अशी स्थिती नाही. जेजेपीला सोबत घेतल्यामुळं काँग्रेसला जास्तीत जास्त जाट मतांचं विभाजन रोखता येऊ शकतं. मात्र जेजेपी काँग्रेससोबत गेल्यानं त्यांच्यासोबत असलेली काँग्रेस विरोधी मतं भाजपकडे शिफ्ट होऊ शकतात. याचा अंतिम फायदा भाजपला होताना दिसतो. भाजप हरियाणात जाट व्यतिरिक्त समाजाचं राजकारण करतं. गेली दहा वर्ष भाजपनं हरियाणात नॉन जाट मुख्यमंत्री दिलाय. त्यामुळे नॉन जाट समाज हरियाणात भाजपसोबत असल्याचं बोललं जातं. यामध्ये आता जेजेपीच्या काँग्रेस विरोधी मतांची भर पडली तर भाजपला विजय सोपा होऊ शकतो. हीच गोष्ट हुड्डा यांना होऊ द्यायची नाहीये. गेली पाच वर्ष जेजेपी आणि भाजप सत्तेत होती तर काँग्रेस विरोधात होती. आता विधानसभेचा कालावधी फक्त पाच ते सहा महिन्यांपुरताच राहिलाय. त्यामुळे काँग्रेस सरकार स्थापन करण्यापेक्षा राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्यावर भर देत असल्याचं दिसून येतंय. ज्यामुळे राज्यात प्रचाराला जाताना काँग्रेसला भाजप आणि जेजेपी दोघांना लक्ष्य करता येईल. त्यामुळे हरियाणातील भाजपचं सरकार धोक्यात आलंच तर काँग्रेस स्वतः सरकार स्थापन करण्यापेक्षा राष्ट्रपती राजवट लावून निवडणुकीला सामोरं जाणं पसंत करेल. हरियाणात घडत असलेल्या या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं? हरियाणात भाजप सरकार जाऊन काँग्रेस सत्तेत येईल का, की राज्यात राष्ट्रपती राजवट लावली जाईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.